नमस्कार मी माझ्या ऑन द वे भुर या ब्लॉग वर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे म्हणजेच ज्ञानेश्वरी फिल्म प्रोडक्शनच्या नवीन भागामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आज आपण आलो आहोत हवेली तालुक्यातील मौजे मांजरी बुद्रुक या गावामध्ये मोडी कागदपत्रांचा अभ्यास करून आज आपण गावा या गावाचा इतिहास जाणून घेणार आहे तसेच या गावातील जुनी पुरातन मंदिरे वाडे विरगळ सतीशिळा शिलालेख समाध्या बारव यांविषयीचा अभ्यास करून याबद्दलची माहिती सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे मराठे शाहीचे पहिले पेशवे बाळाजी विश्वनाथ यांना पेशवेपद बहाल केलेले हे गाव तसेच छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या शिवस्वराज्यातील महत्वपूर्ण असे गाव या गावातील भुले पाटील आणि इतर घराण्याविषयीचा अभ्यास करून त्याविषयीची माहिती सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे चला तर मग मांजराई देवीचा आशीर्वाद घेऊया आणि इथं उपस्थितीत या व्हिडिओला सुरुवात करूया छत्रपती शिवाजी छत्रपती संभाजी महाराज की हर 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 हा तसेच आज आपल्यासोबत या गावचे सुपुत्र माननीय सुरेश अना घुले पाटील आहेत त्यांच्याकडूनही आपण गावाबद्दल जाणून घेऊया नमस्कार मी सुरेश अन्ना घुले उपाध्यक्ष महाराष्ट्र संचालक पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आज आपण मांजरी गावामध्ये मुठा नदीच्या तिरी वसलेल्या ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेल्या मांजरी बुद्रुक या गावामध्ये आहोत मांजरी बुद्रुक हे गाव मांजरी बुद्रुक या गावातील मांजरादेवीच्या मंदिरामध्ये मा मांजरादेवीच्या मंदिराचा एक वेगळा असा इतिहास आहे मांजरादेवीचं मंदिर हे प्राचीन काळाचं पाच पांडवांनी वसवलेलं मंदिर आहे अशी आख्यायिका या परिसरात आहे मांजरीगाव हे इतिहासकालीन गाव आहे हे म्हणण्याचं कारण म्हणजे शिवछत्रपतींनी ज्यावेळेस सिंधवी स्वराज्याची स्थापना केली त्यावेळेस शिवछत्रपतीच्या सैन्यामध्ये भुले घुले घराण्याला एक वेगळं आणि मानाचं असं स्थान होतं बापूजीभाऊ घुले नावाचे जे सरदार आहेत आमचे त्यांच्यावर पुणे शहराच्या आणि आसपासच्या परिसराची संरक्षणाची जबाबदारी शहाजीराजांनी आणि त्याच्यानंतर शिवछत्रपतींनी सोपवलेली होती आजही आपण पाहतो की पुण्याकडे येताना चारी दिशेच्या कोपऱ्यामध्ये बापूजीबाऊंची जी मंदिरं आढळतात हे त्याचंच कारण आहे आणि ह्या बापूजीबाऊनी ही कामगिरी अतिशय चोखपणे बजवली म्हणून एक पराक्रमी घराणं म्हणून मुले घराण्याचा इतिहास शिवछत्रपतींच्या इतिहासात येतो आमचं गाव हे प्रचंड मोठं असणारं गाव आहे या गावामध्ये आमची देवस्थान कमिटी आहे त्या कमिटीच्या माध्यमातून जी गावामध्ये अनेक मंदिरं आहेत मांद्रा देवीचं मंदिर असेल भैरवनाथाचं मंदिर असेल मारुतीचं मंदिर असेल इतर सगळीच मंदिरं असतील सटवाईचं मंदिर असेल शनीचं मंदिर असेल रामाचं मंदिर असेल अशा सगळ्याच मंदिरांची देखभाल करण्याचं काम डागडुजी करण्याचं काम केलं जातं उत्सव समितीच्या माध्यमातून दरवर्षी या ठिकाणी तीन दिवस देवी ग्रामदैवताचा फार मोठ्या प्रमाणात उत्सव भरवला जातो कुस्त्यांचे आखाडे होतात डोल छबिना होतो देवीच्या पालखीची मिरवणूक निघती आणि अनेकांना त्यांच्या कलागुणानुसार बक्षिस लाखो रुपयाची बक्षिसं आमचे गावकरी या ठिकाणी देत असतात पुणे शहराला जी भाजीपाला भाजी पुरव भाजीपाला पुरवठ्याची जबाबदारी मांद्री हडपसर या परिसरावर होती असं त्या काळी म्हटलं जायचं महात्मा फुले आपण सत्यशोधक महात्मा फुले महात्मा ज्योतिबा फुले यांचं वास्तव्य मांजरीमध्ये होते सुभाष सामुदायिक सोसायटी नावाची एक सोसायटी ना मांजरीमध्ये स्थापन केली आणि सहकारातून शेती हा प्रयोग महात्मा फुलेंनी या ठिकाणी राबवला मांजरीमध्ये त्यांनी शेती केली असं मांजरीच्या इतिहासामध्ये नमूद केलं जातं आम्हालाही आमच्या गावचा इतिहास आमच्या सर्वच पिढ्यांना जाणून घेण्याची इच्छा आहे मांजरी गावामध्ये मंदिर आहेत त्याचप्रमाणे अनेक प्राचीन काळातल्या समाध्या आहेत शिलालेख आहेत परंतु त्याची माहिती आमच्या तरुण पिढीला नाही जो इतिहास आज आमच्यासमोर आजपर्यंत आमच्यासमोर आलेला आहे तो इतिहासच आम्ही पुढच्या पुढीला सांगत आहोत पण खऱ्या अर्थानं मांजरीची स्थापना कधी झाली या गावचा इतिहास कसा आहे आमच्या या ग्रामदेवतेच्या मंदिराच्या विषयी आम्हाला स्थापनेविषयी सगळ्याच मंडळींना जाणून घेण्याची उत्सुकता आहे आणि हे करण्याचं भविष्यकाळामध्ये काम आम्ही सगळीच मंडळी या ठिकाणी करतोय एक एकोपा जमण्याचं काम आम्ही केलेलं आहे आजपर्यंत मांजरी गावामध्ये गेल्या शंभर वर्षाच्या काळात किंवा आमच्यात आता या ठिकाणी सत्तर पंच्याहत्तर वर्षाची वयस्कर मंडळी आहेत कुठलीही जातीय दंगल घडलेली नाही कुठल्याही दोन समाजामध्ये कधी भांडण झालेलं नाही हा एकोपा जमण्याचं काम आमच्या संपूर्ण मांजरे गावाने केलं आहे ज्यावेळेस आम्ही आमच्या मांजरेगावच्या ग्रामदेवताचा उत्सव भरवतो त्याच वेळेस आमच्या गावात शेजारीच पीराचं मंदिर आहे पीरसाहेबांचाही उत्सव आमची जुनी लोकं सांगतात की त्या काळातपासून पीरसाहेबांच्या उत्सवाची परंपरा होती आणि तीच परंपरा आम्ही ग्रामदैवताबरोबर फिरसाहेबांचा उत्सव करण्याची पुढं चालू ठेवलेली आहे ज्ञानेश्वरी फिल्म प्रोडक्शन सासवड यांनी आमच्या गावाच्या इतिहासाबद्दल अनेक कागदपत्रांचा आणि प्राचीन रेखांचा अभ्यास केलेला आहे आणि गावांनीही त्यांच्यावर आमच्या गावचा इतिहास शोधण्याची जबाबदारी सोपवलेली आहे ते लवकरच आमच्या गावचा इतिहास प्रकाशित करणार आहेत गावकऱ्यांच्या वतीनं ग्रामस्थांच्या वतीनं मी त्यांचं मनापासून आभार मानतो नमस्कार आणि त्याचबरोबर या इतिहास संशोधनामध्ये नवले कुटुंबियांचा मोलाचा वाटा आहे ज्ञानेश्वरी प्रोडक्शन सासवड आणि नवले मनापासून धन्यवाद गाव गाव म्हणजे प्रत्येकाच्या जिवाळ्याचा विषय मग ती कर्मभूमी असो किंवा जन्मभूमी त्या मातीची ओढ प्रत्येकालाच असते कर्तव्याच्या ओझ्यामुळे गावाबाहेर गेलेली कुळे आपल्या गावची यष्टी जरी पाहिली तरी गहीवरून जातात माणूस मोठा होतो तो त्याच्या कर्माने परंतु आयुष्य जगण्याची हिंमत देते ती आपली अशा सुंदर गावाचा इतिहास आपण जाणून घेणार आहे मौजे मा मांजरी बुद्रुक गावचे अस्तित्व या गावात असणाऱ्या विरगळ गद्देगळ शिल्प समाध्या मंदिरांची स्थापत्य शैली यावरून दीड हजार वर्षापासूनचे असल्याचे जाणवते या गावामध्ये विरगळ मोठ्या प्रमाणात आढळतात आठशे ते नऊशे वर्ष जुन्या इतिहासाच्या त्या मुख साक्षीदार आहेत लोकांनी दगडावर कोरलेली त्या वीराची प्रतिमा म्हणजेच विरगळ होय गावातील विरगळांचे वाचन केल्यानंतर असे समजते की पूर्वी या ठिकाणी घनदाट जंगल होते पशुधनाची म्हणजेच गाय बैल म्हैस आदींच्या संरक्षणासाठी वीरमरण आलेल्या वीरा वीराच्या वीरगळ या ठिकाणी पाहायला मिळतात अशा या पुरातन इतिहास लाभलेल्या वीरगळांची गावच्या ग्रामदैवतेसमोर स्थापना करून एक पंथीचा दिवा लावल्यास त्या विरोध्याला श्रद्धांजली नक्कीच ठरेल मौजे मांजरी बुद्रुक गावचे ग्रामदैवत श्री मांजराई माता आहे मांजराई मातेचा वरदहस्त खूप पुरातन काळापासून या गावावर आहे खूप मोठा इतिहास वारसा लाभलेल्या या गावाचा धार्मिक ठेवा सुद्धा खूपच अलौकिक आहे मौजे मांजरी गावच्या उत्तर वेशीच्या आतमध्ये एक गद्देगळ पाहायला मिळते गद्दा म्हणजे गाडो म्हणजे गाडवाचे शिल्प असलेली दगडी शिळा शिला राजांच्या म्हणजे दहाव्या शतकात व त्यानंतर यादवांच्या राजवटीत या प्रकारच्या गद्देगळ कर तयार करण्यात आले त्यावेळी या भागावर ज्या राजाचे राज्य होते त्याने हे मौजे मांजरी गाव एखाद्या मंदिरास किंवा ब्राह्मणास दान दिले असावे व दान दिलेल्या जमिनीचा कोणी गैरवापर केल्यास त्याच्या घरातील स्त्रीबरोबर गाढव समागम करेल व ही व्यवस्था चंद्र सूर्य अस्तित्वात आहेत तोपर्यंत चालू राहील ही एक धमकी किंवा शिवी आहे मात्र अज्ञानपणामुळे अशा गद्देगळांना शेंदूर लावून पूजा केलेली पाहायला मिळते अशा या पुरातन ठेव्याचे जतन मात्र नक्की भावे हीच अपेक्षा या गावातील पाटील की घुले घराण्याकडे अगदी सुरुवातीपासून असल्याचे उपलब्ध मोडी कागदपत्रांवरून दिसते त्याचबरोबर गावचे चौगुलकीचे वतन पवार घराण्याकडे असल्याचे पाहायला मिळते याच गावात एक नाग शिल्प सुद्धा पाहायला मिळते पुरातन काळात या ठिकाणी पूर्ण जंगल होते जंगल असल्या कारणाने या ठिकाणी जंगले श्वापद व सर्प यांचा वावर सुद्धा मोठ्या प्रमाणात होता नाग सर्प यांची आपल्यावर कृपा दृष्टी राहावी यासाठी नागशिल्प तयार करून त्याची पूजा केली जात असे मौजे मांजरे बुद्रुक गावचे घुले घराण्याचे देवक मरीदाचा वेल किंवा मरिदाचे कडे आहे तर मूळचे कुळ हे शिंदे आहे मरिदाचा वेल हे देवक प्रामुख्याने समुद्राच्या कडेला म्हणजेच कोकण भागात आढळते आजही आपल्याला रत्नागिरी जिल्ह्यातील वेंगुर्ल्यामध्ये व आसपास हे देवक असणारे लोक आढळतात म्हणजेच या देवकाचे मूळ हे कोकणातील आहे मौजे मांजरी बुद्रुक गावाच्या इतिहासातील लिखित स्वरूपातील उल्लेख शहाजी राजे भोसले यांच्या कारकिर्दीतील आढळतो मोडी लिपीतील या पत्रावर फारसी लिपीतील शिक्का आहे पत्राची तारीख तेवीस मे सोळाशे अशी आहे पुणे प्रांताचे देशमुख विठोजी नाईक शितोळे यांना हे पत्र लिहिले आहे याच दरम्यान कर्नाटक भागातील अंकली व आसपासचा प्रदेश शितोळे देशमुख यांच्याकडे होता अंकली गावाच्या शेजारी मांजरी हे गाव आहे व त्या गावचे ग्रामदैवत मांजराई माता आहे त्या दरम्यान मौजे मांजरी बुद्रुक हे गाव सुद्धा शितोळे देशमुख यांना वतन मिळाले शितोळे देशमुख यांनी या ठिकाणी मांजराई मातेचे मंदिर व इतरही मंदिरांचे जीर्णोद्धार केले याबाबत एक शिलालेख पुणे स्थित शितोळे वाडा या ठिकाणी पाहायला मिळतो हो। यानंतर ते महत्वपूर्ण पत्र हे मौजे मांजरी गावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवणारे आहे कोकण भागातील श्रीवर्धनचे भट घराणे देशमुखी अनुभवत होते याच कुटुंबातील बाळाजी विश्वनाथ भट हा मुलगा छत्रपती संभाजी महाराजांच्या वधानंतर घाटमाथ्यावर आला व सासवड स्थित सरदार पुरंदरेंच्या पुढाकाराने स्वराज्यात दाखल झाला दा। सन सोळाशे चौऱ्याऐंशी ते सन सोळाशे नव्याण्णव औरंगजेबा आपल्या अक्कल हुशारीने अनेक कामगिऱ्या पार पाडत थेट छत्रपती शाहू महाराजांना औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मोगलांकडून सोडवून आणण्यात मोठी कामगिरी पार पाडली तसेच फौजेचे व मुसद्दीपणाचे काम योग्य मर्द माणूस म्हणून सबब बहिरो पंत पिंगळे यांचकडील पेशवेपद काढून राजशक एकोणचाळीस छह नऊ जिलकादे सुहुरसन अरबा अशर मयाव अलफ म्हणजेच सोळा नोव्हेंबर सतराशे तेरा रोजी बाळाजी विश्वनाथ भट यांस मौजे मांजरी बुद्रुक या ठिकाणी मुक्काम असताना शिवस्वराज्याचे पेशवेपद देण्यात आले यामध्ये इतमाम साहेब नौबत जरी बादली पाच संगे जबाहिर कंठी ढाल तलवार शिक्के कट्यार व इतर मानपान शके सोळाशे पस्तीस साली देण्यात आल्या असा हा दिमागदार सोहळा छत्रपतींच्या उपस्थितीत मौजे मांजरी बुद्रुक गावात पार पडला अशा या महत्वपूर्ण ऐतिहासिक घटनेचे भागीदार व साक्षीदार होण्याचे भाग्य मांजरीकरांना मिळाले यानंतरचे एक महत्वपूर्ण पत्र नागरमल खंडोबा मौजे तुळापूर व मौजे गोळेगाव येथील सीमेवर डोंगरावर आहे या मंदिराविषयीचे आहे या मंदिराचे पुजारी धुलोजी बिन खंडजी पुजारी धनगर यांच्यानुसार मौजे मांद्री बुद्रुक गावचे पाटील घुले यांचा कुलस्वामीदेव खंडोबा याची पूजा आम्ही करीतो सबब घुले पाटील यांनी गाव निस्पत इनाम रुके तीन थळ खवीस पैकी मौजे मांजरी बुद्रुक गावातील देण्यात आले आहे त्याची वहिवाट आम्ही करीतो व त्या उत्पन्नातून देवाची पूजा व नैवेद्य करत आहे इनाम पुरातन आहे या पत्राची तारीख फसली सन बाराशे आहे म्हणजेच मांजरी बुद्रुक गावातील घुले पाटील घराण्याचे कुलस्वामी देव तुळापूर येथील नागरमल खंडोबा आहे इतिहासातील या रूढी परंपरा परत नव्याने चालू झाल्यास गावचे गाव पण नक्कीच टिकेल यानंतरचे एक महत्वपूर्ण पत्र घुले पाटील यांचे आहे सुहूर सन मयातेन व अल्फे म्हणजेच इसवी सन अठराशे सहा रोजी मोराजी बिन धारोजी पाटील गुला मौजे मांजरी बुद्रुक यांनी सांगितल्याप्रमाणे दंगोजी बिन बापूजी पाटील गुला मौजे मांजरी यांचा व माझा वडील धाकूपणाचा मोकदमी संबंधीचा वाद आहे त्यास त्याचा व माझा मूळ पुरुष रामजी पाटील गुला त्याला पुत्र दोघे त्यात वडील एसाजी व धाकटा सांभाजी मी धाकट्याच्या वंशाचा दंगोजीचा वडील जबरदस्त याचमुळे मोकदमी तो अनुभवतो मजला पाटील किची वहिवाट करू देत नाही निवाडा होईपर्यंत मानपान सरकारात जप्त करावे अशा प्रकारे या पत्रामध्ये घुले पाटील घराण्याचे मूळ पुरुष रामजी पाटील असा उल्लेख आलेला आहे मौजे मांजरी बुद्रुक गावाच्या उत्तर वेशी बाहेर श्री महादेव मंदिर पाहायला मिळते या महादेवाचे मोडी कागदपत्रांमध्ये श्री सोमेश्वर महादेव मंदिर असा उल्लेख मिळतो या मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम साडेतीनशे वर्षापूर्वी म्हणजेच मांजराई माता मंदिराबरोबरच झालेले आहे तरी ग्रामस्थांनी श्री सोमेश्वर महादेव मंदिर असा नाम निर्देशित नामफलक मंदिरासमोर लावावा ही विनंती यानंतरचे एक महत्त्वपूर्ण इनामपत्र इनाम आहे पुणे प्रांताचे देशमुख शितोळे यांना बाजीराव पेशवे यांनी हे इनामपत्र दिलेले आहे पुणे प्रांतात एकूण पंधरा चावर त्यापैकी मौजे मांजरी गावात एक चावर जमीन इनाम देण्यात आली होती या इनामाचे संपादन करते शितोळे यांचे मूळ पुरुष मालजी नरसिंगराव होते नंतरच्या काळात शितोळे यांचा वंश खुटला सबब तानाजी नाईक यांच्या वंशातील पुत्रत्वास घेतले त्यानेच देशमुखीची अर्धी तक्षिम पुढे चालवली मौजे मांजरी बुद्रुक गावातील घुले पाटील यांना सरकारातून असलेले मानपान पुढील प्रमाणे निशानी नाव नांगर करणे दिवानातून मिळालेल्या भेटवस्तू स्वीकारणे शिरपाव सन्मानाने स्वीकारणे जोशी यांनी पंचांग वाचन प्रथम घुले पाटील यांच्या घरी करणे सांभार समाजाकडून दरचाल एक चरमी जोडा स्वीकारणे होळीच्या पोळीचा मान पाटलांना बैल पोळ्याच्या दिवशी पहिला मान घुले यांच्या बैलाला दसऱ्याच्या दिवशी वाजंत्र्यांनी पहिले घुले पाटील यांच्या घरासमोर वाजवणे व नंतर इतर ठिकाणी अशा प्रकारे अनेक मानपान वतनाचे घुले पाटील यांना होते यानंतरचा महत्वपूर्ण उल्लेख हा राजश्री बाजीराव पंडित प्रधान यांच्या कार्यकाळातील आहे सुहूर सन अलफ म्हणजेच इसवी सन सतराशे पंचावन्न सालातील पत्र आहे खंडभट यास राजश्री बाजीराव पंडित प्रधान यांनी मौजे पर्वती तालुका हवेली येथील इनाम हकदार जमीन एकूण बिघे साठ दिले आहे त्यातील बरीचशी जमीन सरकारच्या बागेखाली गेली म्हणजे सत्ताची सारस बाग असावी त्यामुळे मौजे मांजरी बुद्रुक गावातील कुंड मावळ्या थळातील जमीन चावरपाव पाव एकूण तीस बिगे मिळाली बाकी तीस बिगे मिळणे बाकी आहे असे विनंती पत्र देण्यात आले आहे यानंतरचे एक महत्वपूर्ण पत्र हे मौजे मांजरी गावातील पिरा संबंधी आहे शके सतराशे चाळीस अब्दुल वलद शहाजी व हसन मुजावर मौजे मांजरी सन बाराशे अठ्ठावीस यास इनामपत्र देण्यात आले होते पीर सिलामन यास वातीस वगैरे खर्च पडतो हा खर्च गाव खर्चातून करावा लागतो त्यामुळे पांढरीने म्हणजेच गावाने ठरवून पिरास जमिनी नाम दिली आहे थळ खबीस पैकी रुके तीन जमीन पिरास दिली पिराची वात व उदबत्त्या व मशिदीची डागडोजी व पिराचे उरसास चुना यासाठी ही जमीन इनाम करून दिली आहे या प्रसंगी उपस्थित असणाऱ्या काही पंचांची नावे विटोजी पाटील भुले बिन गुनाजी पाटील भुले बिन तुकाजी पाटील भुले भीमाजी घुले बिन जीवजी पवार चौघुले रामजी बिन नरसोजी टकले अशी काही पंचांची नावे आढळतात अशा प्रकारे मौजे मांजरी गावाने इतिहासातही धार्मिक ऐक्याची भावना जपल्याचे पाहायला मिळते मौजे मांजरी बुद्रुक गावातील काही महत्त्वपूर्ण व्यक्तींची नावे पुढील प्रमाणे सुहूर सण खमस अशेर मयातीन अल्फे म्हणजेच सन बाराशे पंधरा सालची यामध्ये रामाजी चव्हाण हरजी घापे नामाजी घुले सिदोजी घुले महाजी वडणे महाजी टकले रघोजी टकले कामथा घावटे रामजी चव्हाण गंगू घावटा सुभानजी मोरे रामाजी मोरे मुलाना खंडूजी, मुरकुटे अशी काही नावे आढळतात त्याचबरोबर गावातील कुळे शेती करत असलेली काही थळांचा उल्लेख येतो यामध्ये पिंपळपाटी चिंचपाटी धानवीर वडदरी वडदरीसैर चितारा नागरकडा अव्वलथळ हिवरथळ सांभारतळई रंगी पिंपरशेत हिवरशेत खबीस कुंड मावळ्या अशी काही थळांची नावे आढळतात त्याचबरोबर सके सतराशे त्रेचाळीस मध्ये गावातील शेतीची स्थिती कशी होती याबद्दलचे उल्लेख मिळतात यामध्ये मौजे गाव एक जुमला एक दुरुस्त विहिरी तीन बैलगाडे सात नांगर पंचवीस बैलसर दोनशे दुबैल शंभर त्याचबरोबर शेती करत असलेली एकोणनव्वद कुळे गावात होती सन बाराशे अठ्ठेचाळीस बामाजी बिन मोराजी क्षीरसागर जात श्री गणपती रांजणगाव यांनी सांगितल्याप्रमाणे भाद्रपद मासी व चतुर्थीचे उत्सवाकरिता दर साल दोन रुपये खर्च मौजे मांजरी बुद्रुक गावाकडून केला जात हो होता पंजाब मोराजी त्याचा लेख मुळाजी व बामाजीचा बाप मोराजी असे मिळून दोनशे वर्ष होत आली आहेत म्हणजेच पावणे चारशे वर्षापूर्वीपासून ही प्रथा अखंडित चालू होती अशा प्रकारे मौजे मांजरी बुद्रुक गावाने आपल्या रूढी परंपरा जीवापाठ जपल्याचे पाहायला मिळते हे सण उत्सव आजही गावामध्ये याच दिमाखात व आनंदात साजरे केलेले पाहायला मिळतात आज मौजे मांजरी बुद्रुक गावामध्ये मांजराई माता मंदिर श्री भैरवनाथ मंदिर श्री मारुतीराया मंदिर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर श्री धर्मराया मंदिर आणि श्री पद्मावती मंदिर तसेच इतर मंदिरेही गावामध्ये पाहायला मिळतात त्याचबरोबर सालचे गाव खर्चातील काही उल्लेख महादेव श्री, श्री पद्मावतीस तेल एक रुपया श्री भैरवास नवरात्र व भगवे निशान बदलणे बारा रुपये श्री मारुतीस तेल व शेंदूर एक रुपया श्री सोमेश्वर महादेवास श्रावण मासात अभिषेक दोन रुपये श्री मांजराई जत्रा चैत्र महिन्यात असे त्यासाठी आठाणे मुसलमान पिरा पी पीस व तेल अकरा रुपये वर्षासन रांजनगाव गणपती दोन रुपये आषाढ मासी सतीकडे बकरे एक रुपया जरी मरीसाठी बळी देण्याची प्रथा होती त्यासाठी टोनगे खरेदी केले त्याचा खर्च साडे रुपये लक्ष्मी मातेस बकरे एक अश्विन मासात मांजराईला बळी द्यावा लागे त्याचा खर्च दोन रुपये श्री नामाजी बुवा समाधीस भगवे निशान लावणे एक रुपये नागरमल खंडोबा मौजे तुळापूर यास वर्षासन तीन रुपये तमाशा बिदागी पंधरा रुपये मौजे मांजरी बुद्रुक गाव आज शैक्षणिक सामाजिक क्रीडा शेती औद्योगिक अशा सर्वच आघाड्यांवर अग्रेसर असलेले पाहायला मिळते जागतिक दर्जाचे वसंत दादा शुगर इन्स्टिट्यूट तसेच इंजिनिअरिंग कॉलेज व इतर सर्वच प्रकल्पांमुळे मांजरी गावाचे नाव जगाच्या नकाशावर झळकले अशा या मुळा नदी किनाऱ्यावर ऐश्वर गावाला आपण नक्की भेट द्या आज मा बुद्रुक या गावाचा इतिहास जाणून घेतला व्हिडिओ मध्ये आता इथं थांबायची वेळ झाली आहे पुढच्या व्हिडिओ मध्ये आपण नक्की भेटणार आहोत चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा कारण तुमच्या येणाऱ्या कमेंट्समुळे आम्हाला नवीन कार्याची ऊर्जा मिळते त्यामुळे कमेंट्स नक्की करा जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजे